मुंबईच्या माजी महापौरांना एवढे तास कुठे निजला होतात असं बोलून समस्त महिलांचा केलेला अपमान आठवतोय का? भारत मातेच्या रक्षणासाठी अहोरात्र डोळ्यात तेल घालून आपल्या प्राणांची शिकस्त करणाऱ्या शूरवीर सैनिकांच्या, खऱ्या देशभक्तांच्या पत्नींबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणारे आमदार प्रशांत परिचारक आठवत आहेत का? शारीरिक अत्याचार आणि बलात्काराचा आरोप असणारे आमदार गणेश नाईक आठवत आहेत का? आणि या गड्याबद्दल आम्ही काय बोलायचं? बोलायची ही लाज वाटेल असा तो व्हिडिओ. अहो, तुमच्या 105 आमदारांपैकी किमान 65 आमदारांवर फौजदारी गुन्हे दाखल आहेत. त्यापैकी 38% आमदार म्हणजे 40 आमदारांवर गंभीर गुन्हे दाखल आहेत. गंभीर या शब्दाचा अर्थ समजतच असावा तुम्हाला. आज मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री शासन आपल्या दारी म्हणत राज्यभर जी मोहीम राबवत फिरत आहेत, त्यांनी स्वतःच्या विभागात आधी लक्ष घालण्याची गरज आहे. तुमचं लाडकं नागपूर आज राज्यात गुन्हेगारी वाढत असणाऱ्या शहरांमध्ये अग्रेसर आहे. अजित पवार पालकमंत्री असलेलं पुणे तर कोयता गँगच्या भीतीनं ग्रस्त आहे. इथे ना महिला सुरक्षित आहेत ना तरुण मुलं. कोकणचे स्वयंघोषित भाग्यविधाते खासदार आमदार पितापुत्र तर सकाळ संध्याकाळ सगळ्यांना धमक्या देत असतात. आणि आज या मुंबईत तुमच्याच पक्षाच्या आमदारानं तुमच्याच मित्र पक्षाच्या माजी नगरसेवकावर भर पोलीस चौकात गोळ्या झाडल्याचा प्रकार समोर येतोय. या सर्व प्रकरणातून तुम्ही महाराष्ट्राच्या सांस्कृतिक कण्याचा अगदी चुरा केल्याचं स्पष्टपणे दिसतंय. महाराष्ट्राच्या राजकीय कारकिर्दीला लागलेली कीड दिसून येते. महाराष्ट्राची सुव्यवस्था राम भरोसे सोडून महाराष्ट्रात तुमच्या सत्तेवर आरूढ कार्यकर्त्यांचा आणि मुजोरांचा रावण राज चालू आहे. 2014 पूर्वी कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा असं विचारणारेच आता दाखवत आहेत गुन्हेगारीवर आणून ठेवलाय महाराष्ट्र माझा. या सगळ्याला वेळीच उत्तर द्या, नाहीतर राजीनामा तरी. गृहमंत्री, राजीनामा द्या.